बुलढाणा जिल्ह्यात अनेक तालुक्यांमध्ये पुन्हा वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस व गारपीट पडल्याची माहिती मिळाली आहे. nandura तालुक्यातील येरडी तसेच बेलाड येथे मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी तसेच अवकाळी पावसाचे आगमन होऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आज सायंकाळपासून अचानक वातावरणामध्ये बदल होऊन मोठ्या प्रमाणात nandura व संग्रामपूर तालुक्यात अवकाळी पाऊस तसेच बर्फवृष्टी झाल्याची माहिती मिळाली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा कांदा, हरभरा, गहू व इतर पिकांचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. nandura तालुक्यात अतिवृष्टी तसेच बर्फवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांना धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाकडून त्वरित याबाबत पंचनामे होऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी होत आहे.